नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे कोणत्याही दोन अंकी संख्येला 5ने व 11ने कसा गुणाकार करायचा. फक्त एका सेकंदात आपण यांचा गुणाकार करू शकतो. फक्त दोन अंकी संख्येला 5ने आणि 11ने कसं गुणायचं, ठीक आहे. चला तर मग आपण बघूया. दोन अंकी संख्येला 5ने गुणणे, मग कसं गुणायचं बघा. कोणतीही दोन अंकी संख्या घ्या तुम्ही. बघा आपण घेतली 26. या 26ला जर का 5ने गुणाकार करायचा असेल तर काय करायचं? आपली साधी पद्धत कशी आहे बघा. 5ने या एकक स्थानच्या 6ला गुणाकार करायचा. 5 सक 30, इथं लिहिलं आपण 0 आणि हा आला आपला 3. 5 दुने 10 आणि 3 झाले 13. ही झाली आपली बेसिक पद्धत. आता मी तुम्हाला ट्रिक सांगतो कसं सॉल्व्ह करायचं बघा. याच 26ला जर का आपल्याला शॉर्टकट ट्रिकने जर का उदाहरण सॉल्व्ह करायचं असेल तर कसं करायचं बघा. 5ने गुणाकार करायचा आहे ना, जास्त विचार करायचा नाही. काय करायचं, 5 दिसला म्हणजे इथं लिहायचा, वरची संख्या फक्त सम पाहिजे. समसंख्या वरची 5ने गुणाकार करायचा आहे, इथं लिहा 0, इथं 0 लिहिला. नंतर काय करायचं, या 26ची अर्धी करायची. अर्धे किती होतात, 26चे अर्धे 13. झालं उत्तर 130. इकडे सुद्धा तेच आलं. म्हणजे कोणती सोपी, मग ही सोपी का ही सोपी? मग अशा शॉर्टकट ट्रिक आपल्या चॅनलवर येत राहतात बघा. दुसरं उदाहरण बघा, या 34ला जर का मला 5ने गुणाकार करायचा असेल तर काय करणार, आपल्या ट्रिकनुसार 34 आहे, समसंख्या आहे, 5ने गुणाकार करायचा आहे, इथे लिहिणार 0, इथे लिहिला 0, या 34चे अर्धे करायचे, 34चे अर्धे होतात 17, 170 हे झालं उत्तर. पुढची संख्या घ्या, 44 घ्या. या 44ला जर का 5ने गुणाकार करायचा आहे, वरची समसंख्या आहे, 5ने गुणाकार करायचा आहे, इथे लिहा 0, 0 लिहिला, 44चे अर्धे होतात 22. हे झालं उत्तर. पुढची संख्या घ्या, 88 घ्या. या 88ला जर का 5ने गुणाकार करायचा असेल, वरची समसंख्या आहे, 5ने गुणाकार करायचा आहे, आपली ट्रिक वापरा, गुणाकार करत बसू नका. काय करायचं आहे, इथे लिहा 0, 88चे निम्मे होतात 44. झालं उत्तर. ठीक आहे, पुढची ट्रिक सांगतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच तुम्हाला गणिताचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतात. ठीक आहे, पुढची ट्रिक आहे, आपल्याला कोणत्याही संख्येला 11ने जर का गुणायचं असेल, 11ने जर का गुणायचं असेल, 11साठी शॉर्टकट ट्रिक सांगतो तुम्हाला. बघा, संख्या लिहा, इथं लिहिली आपण 26. या 26ला जर का 11ने गुणाकार करायचा असेल तर आपली जी बेसिक पद्धत आहे ती न वापरता मी तुम्हाला डायरेक्ट शॉर्टकट ट्रिक सांगतो. बघा, 11ने जर गुणाकार करायचा असेल तर काय करायचं, या 11ने वरची संख्या समसंख्या आहे, सम असेल विषम असेल इथं ट्रिक अप्लाय होते. 26 आहे, इथं लिहिलं आपण एकक स्थानचा 6, बरोबर. या दोन्ही संख्यांची अंकांची बेरीज करायची, 2 आणि 6 किती होतात 8, आणि हा एक दशक स्थानचा 2 जसाच्या तसा. झालं उत्तर. जास्त डोकं लागवायचं नाही. 11चा पाढा पाठ असेल नसेल काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त उत्तर यायला पाहिजे. शॉर्टकट ट्रिक्स आपल्याला जमायला पाहिजे. अशा शॉर्टकट ट्रिक आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, पुढचं उदाहरण घ्या. इथं लिहिलं आपण 35. या 35ला जर का 11ने गुणाकार करायचा असेल, 5 जसाच्या तसा, 5 आणि 3 किती होतात 8, इथं लिहा हा 8, हा 3 जसाच्या तसा. झालं उत्तर. गुणाकार करत बसायचं काम नाही. पुढची संख्या घ्या, इथं लिहा 45 गुणाकारात 11. 11ने गुणाकार करायचा असेल, एकक स्थानचा अंक जसाच्या तसा, या दोन्ही अंकांची करायची बेरीज. 4 आणि 5 किती होतात 9, हा दशक स्थानचा 4 जसाच्या तसा. झालं उत्तर. अशा शॉर्टकट ट्रिक आपल्याला शिकायला भेटतील. ठीक आहे, पुढचं उदाहरण घ्या. अजून एक उदाहरण घेतो तुमच्यासाठी. 42 गुणाकारात 11, एकक स्थानचा 2 जसाच्या तसा, 4 आणि 2 झाले 6, दशक स्थानचा 4 जसाच्या तसा. ठीक आहे, समजलं? तुमच्यासाठी एक उदाहरण देतो, नक्की उत्तर सांगा. 42 गुणाकारात 11 हे उत्तर तुम्हाला फाइंड करायचं आहे. ठीक आहे, आणि कमेंटमध्ये आन्सर द्यायचं आहे. Thank you.